तर मित्रांनो, आत्ता वाजले जवळजवळ 10:30 आणि तुम्हाला एवढी विद्युत रोषणाई दिसेल. ही दिसते जे कासेगावमध्ये जे ऐतिहासिक मैदान व्हायला बसले, साधारण रात्रीच्या 10:30 वाजता मैदान होऊ शकेल अशा ठिकाणी मी आत्ता उभा आहे आणि याचं श्रेय जातं आहे सगळं आयोजकांचे. तर आपण आयोजकांना काय काय गोष्टी विचारूया. हे म्हणजे असं एवढं आयोजन आत्ता करताय सगळ्या गोष्टीत, कुठपर्यंत तयारी आलेली आहे मैदानाची?
नाही, आता तुम्ही बघताय, काल पण तुम्ही इकडे होताच आणि आजची जर परिस्थिती बघितलं तर आज म्हणजे 100% काम आमचं जे आहे ते इथं सगळं काम झालेलंच आहे. <clears throat> म्हणजे अगदी गॅलरीची प्रोव्हिजन असेल, गॅलरीची प्रोव्हिजन असेल किंवा बॅरिकेडचा जो विषय आहे ते सुद्धा, किंवा इकडचं स्टेज असेल, फाट्या वगैरे तर काय सगळ्या ऑलरेडी सगळ्या कम्प्लीटच होत्या.
या बोलत बोलत बोलत. हम्म. हम्म. हम्म.
मग तिथं असेल पुढं पट्टी टाकायचं काम असेल किंवा वरती तुम्ही आता बघितलं तिकडं तर ते सगळे पाट्या वगैरे म्हणजे फाटी नंबरचे पण सगळे बोर्ड्स वगैरे आम्ही सगळे लावलेले आहेत, किंवा खालचं फाटीचं जे काम असेल तिकडं पट्टी टाकायचं, म्हणजे ओव्हरऑल सगळे कामं इथले आता कंप्लीट झालेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर
आणि उद्या आपलं जे महाराष्ट्रातलं आपण सगळे जसं म्हणताय की बाबा एक भव्य दिव्य आगळं वेगळं जे मैदान आहे त्याचा थरार पाहण्यासाठी उद्या सगळ्यांनी आवर्जून इथं उपस्थित राहावं.
बरोबर.
ज्या लोकांना उपस्थित राहणं शक्य नाही आहे त्यांनी लाईव्ह बघण्याची देखील आम्ही सोय केलेली आहे, त्यांनी लाईव्ह बघावं.
बघू शकतील. हां
आणि अजून देखील नोंदणी सुरू आहेत.
हां.
जर कोण बैलगाडी चालक मालक जे आहेत, जे कोण नोंदणी करायचे राहिले असतील तर त्यांनी अजून देखील नोंदणी करावी असं मी आवर्जून या निमित्तानं सांगतो.
हां. आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झालेली आहे?
आत्तापर्यंत जवळजवळ एक 200च्या प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे.
हम्म.
एक्झॅक्ट आकडा आपल्याला आत्ता म्हणजे बघावं लागेल, पण मी मगाशी बघितला थोड्या वेळापूर्वी, त्यावेळेला 200 प्लस गाड्या झालेल्या होत्या.
हम्म. बर, म्हणजे निवडक गाड्या अजून येतील, निवडक गाड्या असतील आणि चांगल्या पद्धतीच्या असतील.
हो
अजूनही काय काय जे बैलगाडी मालक आहेत ते अजून तो टायमिंग किती वाजेपर्यंत वाढवलाय?
हो हो. टायमिंग म्हणजे आता कसं आहे, आत्ता तर म्हणजे अजून तरी चालूच आहे, म्हणजे रात्री 12-1 वाजेपर्यंत जरी आल्या तरीसुद्धा आपण त्या नोंदी घेऊ शकतोय.
हम्म.
कोणाला काही समजा टेक्निकल अडचणी आहेत किंवा कोणाचं काय अकाउंट वगैरे पैसे ट्रान्सफर होत नाहीत, अशा टेक्निकल गोष्टी काही लोकांनी सांगितलेल्या आहेत.
हम्म.
मग त्यांना सांगितलं की अजून किंवा मित्राच्या ह्याच्यावरून कोणाकडून काय तुम्हाला पाठवता आले, जे काय पॉसिबल असेल ते करा, पण अजून सध्या तरी अजून चालू आहे.
हम्म. हम्म.
मग कधीपर्यंत एक्सटेंड करायचं ते थोडंसं अजून काय डिसिजन तसं झालेलं नाही.
बर, आता तुम्ही मित्रांनो पाहिलं तर विद्युत रोषणाई म्हणजे अशी बघितली नाही मी कुठं, म्हणजे मैदानात ह्या एवढ्या म्हणजे ताकदीची विद्युत रोषणाई केली. किती साधारण लॅम्प किती आहेत हे?
आता जर तुम्ही बघितलं तर हे टोटल पूर्व बाजूला 8 टॉवर आहेत लाईटचे पूर्ण, आणि पश्चिम बाजूला 8 टॉवर आहेत. जवळजवळ इथं आपण मैदानात 16 टॉवर लावलेले आहेत. परत मैदानाचं तुम्ही बाहेर बघितलं म्हणजे जिथून पब्लिक बाहेर पडणार आहे त्या पब्लिकला किंवा रात्री जाताना लोकांना कोणाला त्रास होऊ नये त्याच्यासाठी आपण बाहेर देखील टॉवरची व्यवस्था केलेली आहे.
हम्म.
अगदी म्हणजे क्रिकेटच्या स्टेडियमला जशी व्यवस्था असते त्याच पद्धतीनं मी तुम्हाला कालसुद्धा आवर्जून बोललो होतो की आपण अगदी डे नाईटसुद्धा बैलगाड्या घेऊ शकतोय, अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे.
बरोबर.
आणि निश्चितच हे आपल्या बैलगाडी शर्यतीला किंवा गोसंवर्धनाचा विषय आहे, लोक याच्यातून म्हणजे बैल सांभाळायला सुरू करतील, गायी ज्या आहेत त्या सांभाळायला सुरू करतील. आपल्या ह्या मैदानामुळं जर 10, 20, 50, 100 लोकांनी जरी गायी घेतल्या आणि त्याचं संवर्धन करायला किंवा पालन करायला सुरुवात केली तरीसुद्धा आपण या मैदानाचं सार्थक झाल्यासारखं आहे.
वा, मग आत्ता ते उल्लेख केला की डे नाईटलाही बैलगाड्या होत्या, तर मला वाटते ते तुम्हीच कधीतरी करून दाखवावं नाईटला बैलगाड्या, कारण आरामसात नाईटला गाड्या पूर्ण पळू शकतील, सगळ्या प्रेक्षकांना दिसू शकशील, एवढ्या पद्धतीचं विद्युत रोषणाई इथं केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं कौतुक.
यस यस. <laughs>
आणि ह्या मैदानानंतर एक वेगळं महाराष्ट्राला चित्र दिसेल, म्हणजे एक नवीन परंपरा चांगली होईल चांगल्या पद्धतीची. लांबणंही कुठल्या कुठल्या गाड्या आल्यात आज?
आता लांबणं पण बऱ्यापैकी मला वाटतं जयपूर आहे, अहमदाबाद आहे, इथल्या पण गाड्या काहीतरी <clears throat> म्हणजे मी मगाशी बसलेलो होतो जिथं बुकिंग चालू आहे तिथं मला मुलाने असं सांगितलं की जयपूर, अहमदाबाद, मध्य प्रदेश, पूर्ण महाराष्ट्रातनं पण आल्यात, पण तिथून पण एक दोन गाड्या अशा काहीतरी बुक झालेल्या आहेत कर्नाटकमध्ये वगैरे.
बर. हां. वा. म्हणजे ही स्पर्धा फक्त महाराष्ट्रापुरती नाही मर्यादित झाली, तर ती भारतभर गेली.
यस यस, नक्कीच नक्कीच. <clears throat> तुमच्या सगळ्यासारखे जे ह्या <clears throat> बैलगाडा शर्यतीला ज्या लोकांनी उचलून धरलं आणि ज्या सगळ्यांनी ह्याला मोठं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला, असे आपल्यासारखे सगळे लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून निश्चितच येणाऱ्या भविष्यकाळात बैलगाडा शर्यतीला आणखी चांगलं स्वरूप प्राप्त होईल.
बर मित्रांनो, ज्यांची कोणाची नोंदणी राहिली असेल ज्या मालकांची, त्यांनी करून घ्यावी. आणि जर कोणाला टेक्निकल काही इश्यू असतील तर नंबर दिलेत, ते तुम्ही कॉर्डिनेट करून घेऊ शकता.
हो हो.
किती वाजेपर्यंत चालू राहील उद्या नोंदणी?
नाही, नोंदणी म्हणजे बैलगाडी शर्यत ज्यावेळेला आपण लॉट पडणार आहे किंवा ज्यावेळेला सुरुवात होणार आहे त्याच्या म्हणजे रात्री आता 12, 1, 2 वाजेपर्यंत आपण जास्तीत जास्त नोंदणी घेऊ, म्हणजे कुणाचा टेक्निकल अडचणी आहेत काय, पण एकदा बैलगाड्या शर्यतीला सुरुवात झाली तर त्याच्यानंतर तर काय कुठली काय नोंदणी वगैरे काय होणार नाही आहे.
चालेल चालेल. तर जे कोणी राहिले त्यांनी नोंदणी करा आणि चांगल्या मैदानात या आणि एक वेगळ्या प्रकारचं मैदान तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. तसेच प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेल, म्हणजे इथे येणारे <clears throat> 70 ते 80% जे लोक असतील ते आपले शेतीशी निगडीत लोक असणार आहेत किंवा शेतकरी असणार आहेत, शेतकरी बांधव असणार आहेत, आणि 10, 20, 30, 40% लोक असे पण असतील की बाबा जे शेतीशी संबंधित नाही आहेत. पण तरीसुद्धा मी सगळ्यांना हेच आवर्जून आव्हान करेन की आपण इथं शेतीधर्म पाळूया आणि इथं येताना आपलं हे जे ऐतिहासिक मैदान आहे ते सर्वांनी एक जबाबदार आपण नागरिक आहे किंवा जबाबदार शौकीन आहे असं समजून या शर्यतीला कुठलाही आपल्यामुळं कुठलाही अडथळा निर्माण होईल अशी आपल्याकडून वागणूक निश्चितपणे होणार नाही, याचं मी त्याच्याबद्दल आश्वस्त आहेच. तरी पण या माध्यमातून आपल्याला मी सांगू इच्छितो की सगळ्यांनी एक जबाबदारीने इथं या मैदानात यावं आणि या मैदान उत्कृष्टरित्या पार पडण्यास आपला हातभार देखील लावावा.